निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
शेळ्या राखत असलेल्या वृद्धाला झाडाला बांधून त्याच्याकडील शेळ्या चोरून नेल्यात. संगमनेर पोलिसांनी नागरिकांच्या मदतीनं तिघांना अटक केली आहे. शेळ्या चारणाऱ्या वयोवृद्ध व्यक्तीला चौघांनी चाकूचा धाक दाखवत झाडाला बांधून ठेवलं. त्यानंतर त्याच्या 21 शेळ्या आणि बोकड चोरून नेल्याची घटना संगमनेर तालुक्यात घडली आहे. डोंगराच्या पायथ्याशी शेळ्या चारणाऱ्या वयोवृद्ध व्यक्तीला चौघांनी चाकूचा धाक दाखवत झाडाला बांधून ठेवलं. त्यानंतर त्याच्या 21 शेळ्या व बोकड चोरून नेल्याची घटना घडलेली आहे. वयोवृद्ध व्यक्तीनं स्वतःला सोडून घेत घरी जाऊन घडला प्रकारच कुटुंबियांना सांगितला. शेळ्या चोरणाऱ्या मुलांचा शोध घेत असताना चौघांपैकी तिघांना पकडण्यात आले, मात्र एक जण मात्र पळून गेलाय. हे सर्व भिवंडी येथील आहेत. ही घटना मंगळवारी दिनांक 23 रोजी संगमनेर तालुक्याच्या वेल्हाळे गावाच्या शिवारात घडली आहे. एराफ आलम अन्सारी वयवर्षे 19, राहणार शांतीनगर तलाव, भिवंडी बायपास, भिवंडी, जिल्हा ठाणे. दुसरा आरोपी अन्सारी सानिफ मुख्तार वयवर्ष 22, राहणार कसाईवाडा, भिवंडी, जिल्हा ठाणे. मोहम्मद माजिद असलम अन्सारी वयवर्षे 18, राहणार शांतीनगर, भिवंडी, जिल्हा ठाणे. जिशान पूर्ण नाव माहीत नाही अशी गुन्हा दाखल झालेल्या चौघांची नावे आहेत. त्यांच्या विरोधात वामन देवजी दुधवडे वयवर्षे 65 यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. जिशान हा पळून गेलाय. दुधवडे हे वेल्हाळे शिवारात मंगळवारी सकाळी डोंगराच्या पायथ्याजवळ 21 शेळ्या बोकड घेऊन चारण्यासाठी गेले होते. तेव्हा चार मुले त्यांच्याजवळ आली. डोंगरावर जाण्यासाठी हाच रस्ता आहे का अशी विचारणा त्यांनी केली. काही क्षणातच दुधवडे यांना पाठीमागून एकाने पकडलं. दोघांनी त्यांचे हात धरले. त्यांच्या तोंडाला रुमाल बांधून त्यांना निलगिरीच्या झाडाला बांधून चाकूचा धाक दाखवला. त्यानंतर चौघेही 21 शेळ्या बोकड चोरून घेऊन गेले. शेळ्या चोरणाऱ्या एकाला पोलिसांनी पकडलं. पळून जाणाऱ्या दोघांना नागरिकांनी पाठलाग करून पकडलं. पकडलेल्या तिघांना पोलीस ठाण्यात आणण्यात आलं. Rajsatta News bureau, Sangamner.
येथे शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. यामध्ये पंजाबी थाली, चायनीजसह अस्सल मराठमोळं जेवण. विकास किसन पवार यांचे हॉटेल महालक्ष्मी रेस्टॉरंट खवय्यांसाठी ठरते खास आकर्षण. या ठिकाणी उत्तम व शुद्ध शाकाहारी जेवणासोबत स्वादिष्ट नाश्त्याची देखील सोय. एकदा याल तर पुन्हा पुन्हा याल. ठिकाण साकूर चौफुली, साकूर.